सध्या मी अंतरवाली सराटी या ठिकाणी आहे व मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज दुसरा दिवस व या ठिकाणी ओबीसी आंदोलकांतर्फे या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणी थोड्या वेळापूर्वीच त्या ठिकाणी पण उपोषणाला सुरुवात झालेली आहे व या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त रस्ते बंद केलेले आहे व यासाठीच आपल्याबरोबर काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यावर आपण नेमकं ते काय बोलते आपण बातचीत करणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप स्वागत. दादा, काय आहे नेमकं, काय झालंय? तुम्ही बोलत होते की बुवा रस्ता वगैरे बंद केला वगैरे.
सर, प्रथमतः सांगू इच्छितो, आपण 2 दिवस म्हणालात, पण परवाच्या दिवशी संध्याकाळी 12ला उपोषण दादांचं सुरू झालेलं आहे आणि आंतरवालीच्या पवित्र भूमीमध्ये हे सहावं उपोषण आहे. तर आज कमीत कमी जवळपास 37-38 तास होत आहेत. अत्यंत पाण्याचा एक थेंब सुद्धा दादांनी घेतलेला नाही आहे. आणि ही त्याचं कारण एकमेव म्हणजे या महाराष्ट्र राज्यातील 6 ते 6.5 कोटी नागरिकांना, गोरगरीब कष्टकरी समुदायातील मराठा समाजाच्या गावगाड्यातील सर्वांना न्याय मिळावा ही या मागची एक निस्सीम आणि प्रामाणिक आणि अंतःकरणाची प्रामाणिक भावना आहे. त्या अंशी आपण पाहतोय गेल्या 14 महिन्यापासून उपोषणं झाली, विनंत्या झाल्या, सरकारला हात जोडणे झाले, पाय जोडणे झाले, अशा सगळ्या गोष्टी होत असताना विनाकारण आज आपण पाहतोय त्यामुळे आपण आता आम्ही जवळपास आज 37-38 तास होत आहेत. तर सरकारचा खेळ म्हणायचा की काय, या ठिकाणी या राज्यातील बहुसंख्याक मराठा समाजाला अत्यंत शांततापूर्वक आंदोलन सुरू असताना इथून या अंतरवालीकडे येणारे जवळपास 2 ते 3 मुख्य मार्ग या राज्याच्या सरकारचा याच्यामध्ये नेमका हात आहे की काय, अशी मला निश्चित यापणानं मी मराठा बांधवाला सांगू इच्छितो की रस्ते बंद करण्यात आलेले आहे. कारण एवढ्या शांततेची जर भाषा सरकारला किंवा या व्यवस्थेला जर समजत नसेल तर नेमका मराठ्याचा उद्रेक सरकारला पाहायचा आहे की काय. मग यामध्ये बरेच अंशी काही कोणी म्हणतील सत्ताधारी, कोणी म्हणतील विरोधक, याच्या पुढे जाऊन सांगतो मनोजदादा हे अत्यंत सामान्य आणि कष्टकरी कुटुंबातून पुढे आलेलं एक सामान्य नेतृत्व आहे. त्याच्या आधी ते कुठल्या विधिमंडळावर किंवा कुठल्या संसदेच्या एखाद्या कमिटीवर अजिबात नव्हते, ते ग्रामपंचायतीचे मेंबर सुद्धा नव्हते. हे अख्ख्या राज्याला माहित आहे, मी नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे.
दादा, आपण कुठून आले?
त्याच्यामुळं
आपण कोण?
आम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून आलो.
काय तुम्ही नेमकं रस्ते ज्या ठिकाणी बंद केले त्यात किती वेळ झाला त्यांनी?
जवळपास 2 तास रस्ते बंद केले आहेत, कारण का आम्ही आत्ताच एक अर्ध्या तासाखाली आम्ही एका तासाखाली इथं होतो अंतरवाली सराटीमध्ये आणि आंघोळ करण्यासाठी बाहेर गेलतो आम्ही इथं. तर जाताना आम्ही योग्य म्हणजे सगळे आम्हाला काहीच नव्हतं प्रॉब्लेम. आम्ही परत इकडे येताना अंतरवाली सराटीकडे अचानक पोलीस बंदोबस्त वाढण्यात आलेला आहे वडीगोद्री ठिकाणी.
कोणत्या वडीगोद्री ठिकाणी?
आम्ही इकडे येण्यासाठी पोलिसांना विचारत होतो, पण त्यांनी सांगितलं आहे की इकडे सगळे रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, तो आम्ही इकडून तुम्हाला जाता येणार नाही म्हणले. ते आम्हाला याच्यानुसार आम्हाला महाराष्ट्र सरकारला एक विचारणा आहे की बा तुम्हाला समाजामध्ये भांडणं लावायचे का? तुम्हाला म्हणजे दोन समाजामध्ये भांडणं लावून पाहायचं आहे का?
इथे एवढं शांतपणे मराठा आरक्षणाविषयी आंदोलन चालू असताना दादाचं एवढं समाजपणाची भूमिका समाज घेत असताना तुम्ही जर दोन समाजामध्ये भांडण लावायसाठी सरकारनं स्थापन केलं आहे काही, हे योग्य नाही. कारण का आज तुम्ही रस्ते बंद करता, एवढं शांतपणे आंदोलन चालत असताना, उपोषण चालत असताना आज दुसरा दिवस आहे, पण दादांनी 17 तारखे 16 तारखेच्या रात्री मध्यरात्री उपोषणाला बसले आहेत. आज 40-50 तास होऊन गेलेत, एक पाण्याचा थेंब नाही, अनाज कण नाही.
तुम्ही कोणत्या रस्त्याने आले मग?
आम्ही हे वरून रस्ता आहे
शेताच्या रस्त्याने.
तो रस्ता बंद आहे का चालू आहे?
हो, ते मुख्य रस्ता बंद आहे, पण आम्ही कॅलनच्या रस्त्याने आलेले आहे.
हो, मुख्य रस्ता बंद केला.
काय नाही, बांधा बांधा नाही यायचं तुम्ही नाही.
नाही, आम्ही तसं पण शेतकरी नाही, नाही आम्ही ऐका ना, आम्ही तसं पण शेतकरीच आहो,
मराठी येतील, कोट्यावधी मराठी येणार आहेत.
पुढे या, पुढे 2 मिनिटं पुढे.
आम्ही पण तसं पण शेतकरीच आहो. आमचे काय कोणी कारखानदारी फिरखानदारी मध्ये जन्म झाला नाही, आम्ही शेतकरी बांधावर जन्मलेले माणसं व्हा, ते
शेताना जीव म्हणा.
आम्ही बांधावरून सुद्धा येऊ.
शेतापिता होळानं येणारे माणसं व्हा, पण हे रोखू शकणार. हे वादळ लय मोठं आहे बरं, हे वादळ
काय वाटतं नेमकं सरकार जे रोखतंय, म्हणजे जे रस्ते जे बंद केले सरकारने, सरकार दादा 2 मिनिटं रस्ते जे ओ भैया 2 मिनिटं थोडं थांबा ना. जे रस्ते सरकारने आता हे जे बंद केलेले, उपोषण पण त्या ठिकाणी ओबीसी समाजामार्फत त्या ठिकाणी उपोषण बसलेलं वडीगोद्री त्या ठिकाणी, काय वाटतं नेमकं सरकारने का रस्ते बंद केले, मग काय वाटतं?
बरं सरकारला आताच रस्ते बंद करायचे होते का? मग इतके दिवस का केले नाहीत? हा मोठा प्रश्न आहे. आणि मुद्दाम जर असेल तरी सोपं नाही बरं. हे फार मोठी शांतता आहे, मराठा समाजाची फार मोठी शांतता आहे. हे शांततेला संयमाला सरकारनं कमी समजू नये. हे किती जरी हे सरकारचे काय
मला एक सांगा, आता रस्ते जर बंद केले तर आंतरवालीत येण्याचं प्रमाण लोकांचं कमी होईल का मग?
नाही, नाही, उलट बघा तुम्ही फक्त एक तास बघा, हे पुरं जाम होणार आहे. एका तासामध्ये अंतरवाली सराटी का पुरं जाम होणार आहे. इतके मराठी येतील, एवढे मराठी येतील, मराठी रोखू शकणार. कारण का 14 महिने आजपर्यंत कोणत्याच राजकीय किंवा कोण्याच नेत्याला जमलं नाही, ते एक दादानी करून दाखवले. 6 कोटी मराठा समाज एका मुठीत ठेवले. हे सोपं काम नाही, हे लय मोठं मन लागते. त्याच्याकरता लहान संघर्ष, संघर्षातून वाढलेलं त्याचं प्रतीक आहे, त्याचं उदाहरण आहे. 6 कोटी मराठा समाजाला एका मुठीत ठेवण्याचं काम म्हणजे हे कोण्या बांडगुळाचं काम नाही, हे राजकीय नेत्याचं अजिबात नाही. हे निवडणुकीपुरतं एका महिन्यासाठी 2 महिन्यासाठी फोटोपुरतं येणारे माणसं, हे समाज आरक्षणासाठी तळमळासाठी वेदना आहेत समाजाच्या, भावना आहेत समाजाचे, हे भावना घेऊन इथे येतात अंतरवाली सराटीकडे. स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून गाडीवर, मोटरसायकलीवर, ट्रेननं, गाड्यानं, जसं जे वाहन भेटेल तसं येत आहे. आता या निमित्तानं मराठा समाजाला एक विनंती करतो मी की तुम्ही अंतरवाली सराटीकड धाव घ्यायला मराठ्याला अलर्टचा मेसेज आहे. हे सरकारची डावपेच आहे, सर्व मराठ्यांनी समजून घ्यावी. आणि अंतरवाली सराटीकडे आपला देव बसला आहे, त्या देवाला साथ देण्यासाठी हे अंतिम लढाई आहे समाजाची आणि जरांगे पाटलाची. यासाठी आपण सर्वांनी अंतरवाली सराटीकडे कूच करावी.
मला एक सांगा, आता वडीगोद्री या ठिकाणी म्हणजे आंतरवालीच्या ठिकाणी उमऱ्यावरच आता हे ओबीसी समाजातर्फे किंवा त्यांचे काही जे नेते असेल त्यांच्या मार्फत आंदोलन चालू आहे. तसा जर विचार केला तर धनगर समाजाचा फक्त वापर होतोय का? कारण की पंढरपूरला एका तरुणाने direct on the spot camera समोर औषध घेतलं, तरी पण जे ओबीसी समाजामार्फत जे हाके बोलत होते, काही काळ भुजबळ बोलत होते, पडळकर बोलत होतो, परंतु धनगर आरक्षणाच्या बाबतीत आता लातूरला पण त्यांचं उपोषण चालू आहे. हे कोणी उपोषणाला आता का बसत नाही? धनगर समाजाचा फक्त वापर होतोय का असं वाटतंय का?
धनगर समाज बांधवाच्या पाठीशी आहे, दादांनी सांगितलं.
विषय काय, नाही नाही नाही, ओबीसी समाजाच्या विरोधात मराठा समाज कधीच नाही. कारण का गावगाड्यामध्ये मराठा आणि ओबीसी समाज एक राहणार आहे. घराला घर आहे, दाराला दार आहे. रोटी बाटीचा व्यवहार जरी नसला तरी इथं भाकरीचा याचा व्यवहार आहे. कारण का बांधावर त्याचे आम्ही आमच्या बांधावर ते राहतात. कारण का घराला घर चिटकून आहे आमचं आणि त्यांचं. त्याच्याकरता ओबीसी मराठा समाजाचा वाद नाही. हे सरकारचे काही मंत्री
नाही नाही नाही, तुम्हाला माझा विषय कळाला का?
हो हा धनगरात जे
विषय आज ओबीसी समाजातर्फे ते तिथं आंदोलन करताय.
त्यांच्या आरक्षणाला आम्ही पॉझिटिव्ह आहोत.
एका बाजूला पंढरपूरला मोठं उपोषण चालू आहे, दुसऱ्या बाजूला लातूरला उपोषण चालू आहे. परंतु आज हाके सुद्धा मूग गिळून आहे, भुजबळ साहेब सुद्धा मूग गिळून आहे, पडळकर पण मूग गिळून आहे. त्यानंतर तुमचे ते पडळकर तर बोलले तर शिष्टमंडळामध्ये आमची खूप पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि काय
ह्याहूनच सामान्य माणसाला कळून चुकलं की बाबा हे आरक्षण म्हणजे ओबीसी बचावचं आहे का यांची खुर्ची बचावचं आहे. हे मुळात आंदोलन आहे यांची खुर्ची बचावचं. कारण की मुळात जे धनगर आहेत, हाकेसाहेब धनगर, पडळकर साहेब धनगर, शेंडगे धनगर, हे लोक आपापलं ते आणि आमची धनगर आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे मराठा समाजाला. धनगर समाजाला जी एसटीतून आरक्षण त्यांची मागणी आहे, त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे 100%.
मला एक सांगा, एवढं तापेल वातावरण असताना त्यांनी जर ठरवलं, जसे तुमचे राजेंद्र राऊत आता उपोषणाला बसलेले, ते कसे असो काय त्याच्या संग काही विषय नाही, पण एक विषय सांगतो. आता एवढं वातावरण असताना जर हाके, भुजबळ, पडळकर, त्यानंतर तुमचे शेंडगे यांनी जर या लढ्यात जर झेप घेतली, जर उपोषण जर सुरू केलं तर ताबडतोब सरकारला घाम फुटू शकतो, पण असं होत नाही.
होत नाही ना, तेच म्हणतोय ना, तीच मोठी शोकांतिका आहे. आता आमच्या मुखेडला जवळपास 15 दिवस त्याचं आमरण उपोषण चाललं सामान्य गरीब धनगर बांधवांचं. त्या आंदोलनाला आम्ही स्वतः सगळेजण होतो तिथं.
पाठिंबा दे.
पाठिंबा आमचा 100% आहे.
म्हणजे फक्त वापर होतोय,
हो.
100% वापर होतोय.
फक्त वापर होतोय. म्हणजे
मराठा आता महाराष्ट्रात दोन जाती मोठे आहेत, ते पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. एक नंबर मराठा आणि 2 नंबर धनगर. आणि ह्याच गोष्टीचा लाभ कुठेतरी हे राजकीय मंडळी घ्यायलेत आणि त्याच्यामधले जे मोठे झालेत प्रस्थापित, जसे मराठ्यातले प्रस्थापित आहेत, मराठ्यांना सतत आहेत, तसेच धनगरात 100% ठेवलं नाही पाहिजे.
म्हणजे राजकारणावर विश्वास नाही ठेवला पाहिजे बस.
धनगरातले जसे प्रस्थापित आहेत तेच लोक त्यांना कुठेतरी वेठीस धरायचं काम करत आहेत. हीच
काय वाटतं दादा आपल्याला? कुठंतरी उपयोग फक्त भांडणं लावायसाठी व राजकारण्यांच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी होतोय का? इतके दिवस शरद पवारांनी पण तेच केलं, आता पडळकर किंवा हाके किंवा काय भुजबळ हे तेच करताय, म्हणजे धनगर समाजाचा वापर करताय. आता वडीगोद्रीला त्यांचं ओबीसी साठी आंदोलन चालू आहे, पंढरपूरला अगदी एकाने डायरेक्ट भावनिक होऊन अगदी ऑन the spot औषध घेतलंय.
आज हाके आणि भुजबळ किंवा तुमचे पडळकरनी जर उपोषणाला बसले तर 2-8 दिवसात प्रश्न मार्गी लागू शकतो. त्यांचा तर ऑलरेडी त्यांची त्यांना फक्त अंमलबजावणी करायची, ते ऑलरेडी त्याच्यात आहे.
मुळात मी प्रथमतः विनंती करतो की कोण्याही समाजातील असोत, त्या तरुणांनी किंवा कोणीही आत्महत्येसारखं पाऊल उचलू नये. कारण तुमचा जीव हा राजकारण्यासाठी हा मोलाचा नसून तुमच्या घरच्यांसाठी, तुमच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी हा तुमचा जीव जो आहे तो लाख मोलाचा आहे आणि त्यासाठी कोणीही आत्महत्या करू नयेत. आणि राहिला दुसरा प्रश्न, तर हाके साहेब असतील किंवा कोणीही असू द्या, समजा हाके असतील, भुजबळ साहेब असतील, कोणीही असू द्या आणि शरद पवार साहेब, कोणीही असलं तरीही मला सांगायचं एवढंच आहे की आजपर्यंत आमच्या मराठा समाजाचा वापर यांनी फक्त मतांसाठी केला आहे. आजपर्यंत यांनी कुठंतरी यांची खुर्ची, यांचं कुठंतरी यांचं घर चालावं आणि यांचं कुठेतरी राजकीय कारकीर्द ही चांगली राहावी यासाठी यांचा आमच्या मराठा समाजाचा वापर केला आहे. आणि या मराठा समाजाचा वापर करत असताना आज कुठंतरी मराठा समाज एकवटलेला दिसताना हे राजकीय पक्ष, राजकीय पुढारी हे आज कुठंतरी दुसऱ्या एखाद्या समाजाला सोबत घेऊन, दुसऱ्या समाजाला सोबत घेऊन किंवा मराठा आणि ओबीसी हा वाद लावू पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण की यांच्या खुर्च्या ह्या रिकाम्या नाही झाल्या पाहिजेत, हे त्या खुर्च्यावरती बसून राहिले पाहिजेत, यांचा राजकीय करिअर बर्बाद नाही झालं पाहिजे, यासाठी हे कुठेतरी असे उपोषणं वगैरे काही ना काहीतरी चालू आहे. परंतु आम्ही असे उपोषणं वगैरे हे जे काही चालू आहे राजेंद्र राऊत वगैरे यांना आम्ही भाव देत नाही.
बाबा नमस्कार, आपण कुठून आले?
मी दयाळा आलो, दयाळा बांबे.
अच्छा.
माझं हे थोडक्यात असं म्हणणं आहे की आता हे बाकीचे सगळ्यांनीच काय सांगितलं, शरद पवार काय करतो, अमुक काय, पण फडणीसला एकच म्हणणं आहे, आता ही खेळी सगळी बंद कर भाऊ, हे कावार चालून देतो. अरे लहान 5 वर्षाच्या मुलाला कळत भाऊ, अरे तू नाद करू नको मराठ्याचा, असं म्हणलं का? हे आता तू एक किती षडयंत्र होते, कोणाला उपोषणाला बसतो, कोणाला कुठून सोडतो, हे सगळं आम्हाला कळतंय. तुला जर महाराष्ट्रात राहायचं असलं, उद्धव ठाकरे म्हणले तुला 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 राहून दे, नाही तर मी राहीन बरं का, तुला तिकडे दिल्लीलाच पाठवू, हे ध्यानात ठेव बरं का. पण तू आता हे षडयंत्र बंद कर. दादाला जर का केसाला धक्का लागला तर याद राखून राहतो दादाच्या जर. आणि हे तुम्ही रस्ते बंद करता, जण लाखोनी लोक आमचे येणारे दादाला भेटायला, ते तुम्ही मेन रस्ते बंद करून राहिले. अरे एवढा मोठा अन्याय तुम्ही हुकुमशाही करायला लागले काय? नाही, ही दादागिरी तुम्ही साहेब बंद करा आता. तुमचं सगळं काय असेल ते उघडं पडेल आहे. हे बामणी कावा शेवट तुम्हाला सांगतो, आता जातीवर बोलतो, तुमचं बामणी कावा बंद करून टाका तुम्ही आता. एका सांगायचं शरद पवारला विचारा, याला विचारा, सत्य तू आहे ना, आणि तू त्याला सांगतो याला विचारा, उदार सरपंचाला विचारा सांगतो का तू?
बंद
अरे तू सत्य आहे ना जरा.
ठीक आहे, आपण कुठून आला?
मी जालना तालुक्यातून आलो, कदम. येताना आम्हाला पाटलाच्या उपोषणासाठी आलो आम्ही, कारण की आतापर्यंत खूप उपोषणं झालेत आणि प्रत्येक उपोषणाला आम्ही जातीना इथं हजर आहोत. आणि किती अंत पाहणार, पाटलाची चाळणी चाळणी होते. आज शुगर 70वर आली, आज कुठंतरी गंभीर दखल घेणं झालं. आमच्या 6 कोटी मराठ्याचा देव आहेत, आणि त्या देवाच्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रात कोणत्याही राजकीय पुरुषाला हे सोपं जाणार नाही. कारण ही सगळ्या देवाचा आत्मा आमचा जर असेल तर जरांगे पाटील आहे. 6 कोटी लोकांचा प्राण आहे. आज एक प्राण नाहीये, 6 कोटी लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. हे सरकारनं गांभीर्यानं घेतलं पाहिजे. याला फिरते भुई सुद्धा कमी होईल. ही आमची मराठा समाजाची कळकळीची विनंती आहे की आमचं हैदराबाद ग्रॅज्युएट घेतलं पाहिजे मराठाला, त्याच्यानंतर नाशेचं सातारा ग्रॅज्युएट घेतलं पाहिजे, मुंबई ग्रॅज्युएट घेतलं पाहिजे. आणि सख्य सैऱ्याची आम्हाला जी फसवणूक आमची झाली, जे आम्हाला गुलाल उधळला त्या गुलालाचा शासनानं बुक्का केला, हे लक्षात घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन त्यांनी आमच्या गुलालाचा बुक्का केला, त्या बुक्काचा आम्ही त्याला प्रतिउत्तर या येता भावीमध्ये दिल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकसभेला सुद्धा याचा दणका त्यांना बसलेला आहे, असं भ्रमात तुम्ही राहू नका. मराठवाड्यात आम्ही तुमचं एकही सीट उगमू देणार नाही. ही 6 कोटी मराठ्याची तुम्हाला शपथ आहे.
एक मराठा
लाख मराठा.
तर आपण होतो अंतरवालीमध्ये व अंतरवालीमधील जो मुख्य जो रस्ता आहे तो वडीगोद्री या
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
ठिकाणून येतो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
त्या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्तामध्ये तो रस्ता बंद केलेला आहे.
हम तुम्हारे साथ है.
तरी पण वेगळ्या मार्गातून मराठा बांधव यायचा असेल तर येऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G7 news, Antarwali Sarati, Jalna.